नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. हा आपला दुसरा व्हिडिओ आहे सोशोलॉजीबद्दल. तर बघूया या व्हिडिओचं काय आहे आजचा मोटिव्ह. तर बघा, सुरुवातीला आपण सिलेबसचा पॉईंट बघूया की काय आज डिस्कस करणार आहे आपण. आज आपण बघणारे सिलेबसचा पॉईंट म्हणजे scope of sociology and comparison with other social sciences. म्हणजे काय, सोशोलॉजीची किंवा समाजशास्त्राची व्याप्ती काय आहे आणि इतर जे सामाजिक शास्त्र आहेत त्यांच्यासोबत सोशोलॉजीला थोडंसं आपल्याला कम्पॅरिझन करायचं आहे. यामध्ये आपण आज कन्सेप्ट्स, काही थिंकरची लिस्ट ही खूप महत्त्वाची आहे बघा, जेणेकरून हे आपल्याला एक्झाममध्ये कोट करायचे आहेत कोट करायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर आलेला एक पी वाय क्यू आपण डिस्कस करूया. ठीक आहे, तर चला बघा आणखीन काय. तर पहिली कन्सेप्ट म्हणजे काय, सोशोलॉजी म्हणजे काय. आपण अगोदरही बघितलं त्यासारखं काय, सोशोलॉजी काय सिस्टमॅटिक स्टडी आहे सोसायटीची, सिस्टमॅटिक स्टडी सोसायटीची. आता याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं की बाबा कोणत्या लेवलला आपण सोसायटीची स्टडी करतो. ठीक आहे, याच्यावर वेगवेगळे विचारवंत आहेत, ते वेगवेगळ्या लेवलला सोसायटीचा अभ्यास करतात. ठीक आहे, त्यालाच आपण व्याप्ती म्हणायचं. ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये स्कोप म्हणतो. आणि दुसरा पॉईंट आहे जो की आपण येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या व्हिडिओमध्ये तर ते शक्य नाही. तर काय बघणार आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कम्पॅरिझन. कोणाकोणासोबत कम्पॅरिझन, हिस्ट्री बरोबर, इतिहास, इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र, पॉलिटिकल सायन्स, सायकोलॉजी, अँथ्रोपॉलॉजी या इतर सामाजिक शास्त्रांसोबत सोशोलॉजीचं कम्पॅरिझन आपल्याला बघायचं आहे, पण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेल. आजच्या व्हिडिओचा उद्देश आपल्याला सोशोलॉजीचा अभ्यास कोणत्या लेवलला करायला पाहिजे हे आहे. ठीक आहे, तर चला बघूया पहिली गोष्ट. ठीक आहे, तर बघा हे इंग्लिशची स्लाइड आहे, पुढे मराठीची स्लाइड पण येईल. तर बघा काय लेवल काही विचारवंत जसे की ऑगस्ट कॉम्ट, ज्यांना आपण फाउंडर ऑफ सोशोलॉजी म्हणतो, हार्बर्ट स्पेन्सर, ठीक आहे, इमाइल दरखाईम, हे म्हणतात की सोसायटीचा अभ्यास आपल्याला मॅक्रो लेवलला करावा लागेल. मॅक्रो म्हणजे बृहत, मराठीमध्ये म्हणा मोठ्या लेवलला आपल्याला अभ्यास करावा लागेल. जसं की रिलिजनचा अभ्यास म्हणा किंवा सोशल चेंजेसचा अभ्यास म्हणा. ठीक आहे, हे मॅक्रो लेवलला म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवलला नाही तर ते एकदम सोसायटल लेवलला आपण अभ्यास करायचा. ते आहे सोशोलॉजीचा सब्जेक्ट मॅटर. कोणाच्या दृष्टिकोनातून, Auguste Comte, Herbert Spencer, Emile Durkheim. हे थिंकर तुम्हाला वारंवार वारंवार वाचायचे आहेत आणि हे थिंकर तुम्हाला आन्सर्समध्ये कोट करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला मार्क येतील. हे जी एस पासून हा ऑप्शनल हा विषय वेगळा आहे. हा विषय ॲज पर ऑगस्ट कॉम्ट किंवा ऑगस्ट कॉम्ट यांच्या मते सोशोलॉजीचा अभ्यास करताना बृहत लेवलला अभ्यास करावा असं आपल्याला तिथं वाक्य लिहायचे असतात. ठीक आहे, तर दुसरं बघा मायक्रो लेवल. मायक्रो लेवल म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवल, त्याला आपण फॉर्मल स्कूल म्हणतो. इंडिव्हिज्युअल लेवलला अभ्यास असं कोण म्हणतात की इंडिव्हिज्युअल लेवलला अभ्यास करा असं म्हणतं. एका जो सोशल क्रिया करतो किंवा एखादी सामाजिक क्रिया करतो, तो जो क्रिया करणारा व्यक्ती आहे किंवा कर्ता आहे त्याच्या दृष्टिकोनातून आपण समाजशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे असं मॅक्स वेबर म्हणतात. त्यालाच आपण मायक्रो लेवल किंवा सूक्ष्म पातळी सुद्धा मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो. आणखीन मॅ मॅक्स वेबर काय म्हणतात की आपल्याला सोशोलॉजीमध्ये अंडरस्टँडिंग याच्यावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. कशावर? अंडरस्टँडिंगवर. आणि ती अंडरस्टँडिंग आपल्याला कशी समजेल की बाबा हे जो कर्ता आहे त्याने जे सोशोलॉजीमध्ये त्याने जे सोसायटीमध्ये एखादी क्रिया केलेली आहे त्याच्या पाठीमागं काय त्याचा मोटिव्ह होता हे आपल्याला त्याच्या दृष्टिकोनातून बघावं लागेल. अशा प्रत्येक क्रिया जर आपण समाजशास्त्रामध्ये अभ्यास केल्या तर ते मॅक्स वेबरनुसार मायक्रो लेवल असतं. हे सुद्धा आपण पॉईंट या पॉईंटला काउंटर म्हणून करू शकतो. बघा तिसरं आहे बघा फ्रँकफर्ट किंवा क्रिटिकल स्कूल. क्रिटिकल स्कूल हे पण तुम्हाला दोन थिंकर जर लक्षात राहिले तर खूपच चांगलं आहे. बघा ॲडॉर्नो आणि काय होक होकॅमर हे दोन थिंकर्स आहेत. बघा हे थिंकर तुम्ही वाचा, परत परत वाचा, वाटलं तरी लिहून बघा की हे थिंकर काय म्हणतात की क्रिटिकल यामध्ये सांस्कृतिक परिप्रेक्ष्य किंवा कल्चरल पर्स्पेक्टिव्ह सुद्धा आपण ॲड करायला पाहिजे. समजा हा व्यक्ती एखादं कृत्य करतोय त्यामागे त्याचं कल्चरल बॅकग्राऊंड किंवा सोसायटल बॅकग्राऊंड किंवा एखादं त्याचं जो पृष्ठभूमी आहे त्याच्या पाठीमागचा जो बॅकग्राऊंड आहे त्याचा पण आपण अभ्यास करायला पाहिजे असं कोण म्हणतात? फ्रँकफर्ट स्कूलवाले म्हणतात. त्याच्यामध्ये ॲडॉर्नो आणि हॉर्कॅमर आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा चौथं म्हणजे काय, टालकट पार्सन आणि आर के मर्टन. हे तर आपल्या सिलेबसमध्ये दिलेले आहेत. टालकट पार्सन आणि आर के मर्टन यांनी काय केलं, हे मायक्रो आणि मॅक्रो हे बृहत आणि सूक्ष्म ह्या दोघांनाही ॲड केलं. यांनी म्हणतात की असं एखाद्या सोसायटीचा अभ्यास आपण मायक्रोज म्हणून किंवा मॅक्रोज म्हणून आपण अभ्यास नाही करू शकत. आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोघांना कंबाईन करून अभ्यास करावा लागेल. त्यामुळे त्यांनी सोशल ॲक्शन, सामाजिक क्रिया प्लस सोशल सिस्टीम या दोन गोष्टी बघा. सोशल सिस्टीम म्हणजे काय, ही मॅ मॅक्रो लेवल आहे, सोसायटल लेवल आहे. आणि सोशल ॲक्शन म्हणजे काय, ही एका इंडिव्हिज्युअल लेवल आहे किंवा एका व्यक्तीनं तयार केलेली कृती आहे. या दोघांना एकत्र करतो टालकट पार्सन्स. ठीक आहे, हे झालं बघा चौथं. आणि पाचवं बघा फेमिनिस्टिक स्कूल म्हणजे काय, जे स्त्रियां स्त्रीवादी विचारसरणीवाले आपण म्हणूया, जे की जेंडर बेस जे एक्सप्लेनेशन असतात त्यावर त्यांनी त्यांचा अभ्यास त्यांनी करतात. आपल्या समाजा ऑक्युपेशनमध्ये असणारे जेंडर जेंडरचे एक्सप्लेनेशन्स, पॉलिटी पॉलिटिकल कल्चरमध्ये असणारे जेंडरचे एक्सप्लेनेशन हे स्कूल देतं. त्यांनी म्हणतात की आपण फेमिनिस्टिक विचारधारा धरून किंवा परिप्रेक्ष्य धरून आपण सोशोलॉजीचा अभ्यास केला पाहिजे. हे सोशोलॉजीची व्याप्ती आहे. बघा सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जे की आपण कन्क्लुजनमध्ये मांडू शकतो किंवा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, पोस्ट मॉडर्निस्ट.
पोस्ट मॉडर्न त्याला मराठीत काय म्हणतात ते पण पुढे येईल. पोस्ट मॉडर्निस्ट म्हणजे काय? आत्ता त्यांनी काय म्हणतात, इंटरडिसिप्लिनरी अभ्यास करायला पाहिजे. इंटरडिसिप्लिनरी म्हणजे काय? पॉलिटिकल सायन्स प्लस सोशोलॉजी ह्या दोघांचं ब्लेंडिंग करून आपण अभ्यास केला पाहिजे. इकॉनॉमिक्स आणि सोस सोसायटी या दोघांचं ब्लेंडिंग करून आपण अभ्यास केलेला पाहिजे. हे पोस्ट मॉडर्निस्ट बघा, हेल्थ असो, एजिंग असो, बरोबर आहे का? हा एज हेल्थ कशाचा विषय आहे? आरोग्य. त्याचा पण आपण सोसायटीमध्ये अभ्यास, सोशोलॉजीमध्ये अभ्यास केला पाहिजे. एजिंग, वृद्धत्व, समजा डेमोग्राफीचा अभ्यास, आय टीचा अभ्यास, आणखीन काय म्हणू शकतो आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अभ्यास, समजा चॅट जी पी टी, अशा जे जे नवीन एमर्जिंग टेक्नॉलॉजी आहेत त्यांचा सुद्धा अभ्यास आपण सोशिओलॉजीमध्ये केला पाहिजे. म्हणजे पोस्ट मॉडर्निस्ट हे सोशिओलॉजीची व्याप्ती दूरपर्यंत पसरून जातात, त्याचा सीमा वाढवतात. ठीक आहे, हे पॉईंट तुम्ही विसरता कामा नाही. बरं, परत एकदा आपण रिव्हिजन मराठी याच्यातून करूया. बघा मराठीवाल्यांसाठी हेच आहे. मॅक्रो स्तर म्हणजेच काय, व्यापक पातळी. व्यापक पातळी त्यालाच आपण सिंथेटिक स्कूल किंवा संयुक्त संयुक्त स्कूल म्हणतो. समाजाचा व्यापक संरचना, संस्था, प्रक्रियांचा अभ्यास करणारी शाळा आहे. म्हणजे काय, व्यापक संरचना किंवा संस्था म्हणजे काय, रिलिजन एक संस्था आहे, फॅमिली एक संस्था आहे. या संस्थांचा अभ्यास आपण केला तर सोसायटीचा तो सोशोलॉजीचा तो एक हे आहे, व्याप्ती आहे त्याची. एक सूक्ष्म स्तर जो की फॉर्मल स्कूल म्हणतो, मॅक्स वेबर सांगितलं मी की वेस्टर्न मेथड म्हणजे काय, की सोशल ॲक्शनचा अभ्यास जो करता आहे त्याच्या दृष्टिकोनातून आपण अभ्यास करायचा आहे. मॅक्स वेबर झालं. फ्रँकफर्ट किंवा क्रिटिकल त्याला समीक्षात्मक म्हणतात, बरोबर. ॲडोर्नो, होर्कमाय होर्कायमर हे नावं तुम्ही लिहू लिहू घ्या. त्यांनी काय केलं, सांस्कृतिक दृष्टिकोन त्यामध्ये ॲड केला. सांस्कृतिक दृष्टिकोन हे करता जो आहे त्याचा सोशल किंवा कल्चरल बॅकग्राऊंड आपण लक्षात घेतला पाहिजे. टालकट पार्सन आणि आर आर के मर्टन काय करतात, हे दोन्ही मायक्रो आणि मॅक्रोला चांगलं ब्लेंड करून त्यांनी अभ्यास केलेला आहे. फेमिनिस्टिक बघा, लैंगिक आधारावर समाजाचे विश्लेषण करतात, ठीक आहे, ते सांगितलं. आणि पोस्ट मॉडर्निस्ट बघा, उत्तर सभ्यतावादी स्कूल म्हणतो आपण त्यांना, त्यांनी काय सांगितलं, आंतरविषयक दृष्टिकोन वापरा. Political science sociology, economics sociology, anthropology sociology, बरोबर, सायकोलॉजी सोशोलॉजी, या सर्वांचं ब्लेंडिंग चांगलं करून आपण अभ्यास केला पाहिजे. बघा त्यांनी आरोग्याचा अभ्यास करायचं सांगतात, वृद्धत्वाचा अभ्यास करायला सांगतात, माहिती तंत्रज्ञान, चाट जीपीटीज, येणारं artificial intelligence, automotive learning, machine learning, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा अभ्यास त्यांनी आपल्याला सोशोलॉजीमध्ये करायला होतात. आणि त्यामुळे काय होते, सोशोलॉजीची सीमा ही वाढलेली आहे. बघा आता काय पी वाय क्यू बघूया. In the context of globalization, जागतिकीकरणाच्या दृष्टिकोनातून has the scope of sociology been changing. Changing हा शब्द महत्वाचा आहे. चेंजिंग, गो जागतिकीकरणाच्या दृष्टीने समाजशास्त्राची व्याप्ती बदलत आहे का, असा प्रश्न विचारला.
ठीक आहे. तर बघा काय आपण याच्यामध्ये लिहू शकतो. पहिली गोष्ट तर आपल्याला जागतिकीकरण म्हणजे काय हे माहिती पाहिजे. ठीक आहे. आणि सोशिओलॉजीचा स्कोप कसा बदलत आहे हे आपल्याला बघा. सोशिओलॉजी, रिलिजन, रिलिजनचा अभ्यास अगोदर जागतिकीकरणाच्या अगोदर एखाद्या पर्टिक्युलर सोसायटीमध्ये वेगळा असणार आहे. जागतिकीकरणामुळे ब्लेंडिंग ऑफ the religion झालेत, काही प्रथा आपल्याकडे आल्यात, आपल्या प्रथा काही त्यांच्याकडे गेल्यात. ठीक आहे, रिलिजन घेतलं. ठीक आहे, आणखीन एखादं घ्यावं वाटलं तर फॅमिली. जागतिकीकरणामुळे काय झालं, वेस्टर्न कल्चरच्या फॅमिलीज आपल्या इथं आलेल्या आहेत. ठीक आहे, जसं की समजा न्यूक्लिअर फॅमिलीज म्हणा किंवा लिव्ह इन रिलेशनशिप्स म्हणा. ठीक आहे, आणखीन कोणतं पण एखादं आणखीन एक्झाम्पल घ्या वाटलं तर मॅरेज घ्या, याची सुद्धा व्याख्या किंवा बदललेली बदललेली आहे आताच्या ह्याच्यामध्ये. ट्रेडिशनलला सोडून आता सुद्धा कसं, जसं की व्हर्च्युअल मॅरेजेस हे जागतिकीकरणामुळं शक्य झालेल्या गोष्टी आहेत. मग बदलत बदलत आहे का स्कोप? तर येस. आणि ते आपल्याला हे जे मी थिंकर तुम्हाला सांगितले हे थिंकर तुम्हाला तिथं कोट करावे लागतील, बरोबर आहे का? समजा मॅक्रो लेवलचे थिंकर्स, मायक्रो लेवल थिंकर असं म्हणतात, हे आपल्याला तिथं सांगून लिहावं लागेल. त्यामुळेच म्हणतो की जी एस पेक्षा ऑप्शनल हा थोडासा वेगळा आहे आणि आपल्याला थोडंसं एक्सप्लेन करावं लागेल ॲज पर थिंकर्सच्या वर्डिंगनुसार. तर ठीक आहे, अशा प्रकारे हा व्हिडिओमध्ये तुम्हाला जी कन्सेप्ट चांगली समजलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अनेक व्हिडिओसाठी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.